नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण तांदळाचे खिचिया पापड करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे तांदळाचे पापड अगदी चौपट असे फुलतात, खायला हे छान खुसखुशीत लागतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तर करायला हे हे अगदी सोपे आहेत. इथे तांदूळ न भिजवता रेडीमेड तांदळाच्या पिठापासून हे पापड आपण तयार करणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाचे खिचिया पापड बनवण्यासाठी इथे मी रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही घरी बनवलेलं तांदळाचं पीठही इथे वापरू शकता. आता हे तांदळाचं पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथे मी मेजरिंग कपने दीड कप पीठ घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या वाटीने किंवा एखाद्या भांड्याने देखील हे पीठ मोजून घेऊ शकता. यानंतर आता ज्या कपने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच कपने इथे आपल्याला तीन कप पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवायचंय. दीड कप तांदळाच्या पिठासाठी इथे आपण तीन कप पाणी घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून या पाण्याला छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता पाणी छान उकळलेलं आहे. यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घातले. यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. आता त्याबरोबर इथे आपण पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे. यामुळं आपले पापड छान मस्त असे खुसखुशीत होतात. यानंतर सेम चमच्याने सपाट चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे मीठ घालून घ्यायचंय. तर आपल्याला या पाण्याला छान आता अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर यात आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. बघा, पाण्याला मस्त अशी उकळी आली. आता जे आपण दीड कप तांदळाचं पीठ घेतलं ते थोडं थोडं करून उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. एका हाताने पीठ टाकत दुसऱ्या हाताने एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे पिठाच्या गाठी होणार नाहीत. तर आता इथे गॅसची फ्लेम मी लो केली आहे. संपूर्ण पीठ आता इथे घालून झाल्यानंतर पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत मस्त असं हटून घ्यायचंय. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं, यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिट वाफ काढून घ्यायची. तीन ते चार मिनिटांनंतर पीठ छान वाफलं गेलंय आणि मस्त अशी वाफही भरली. हे पीठ परत एकदा हटून मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर एका पसरट ताटामध्ये आपल्याला आता हे पीठ काढून घ्यायचंय. तर इथे पीठ आपण आता एका ताटात काढून घेतलेलं आहे. यानंतर स्मॅशर घेतलंय आणि स्मॅशरच्या मदतीने हे पीठ आपल्याला स्मॅश करायचंय. स्मॅश केल्यामुळे पिठातल्या गाठी वगैरे मोडल्या जातील आणि पीठ हे छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. आता पीठ स्मॅश केल्यानंतर पिठाचा मस्त असा गोळा तयार झाला, तो छान आपल्याला मळून घ्यायचा आहे.
पीठ इथे मळून झालं. आता एक कुकरचा डबा घेतला, यावर एक सुती कापड ओलं करून घेतलं. आता या पिठाचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळे तयार करून घ्यायचे आणि हे गोळे आपल्याला उकडून घ्यायचेत. तर अशा प्रकारे गोळे तयार केल्यामुळे पीठ हे सर्व बाजूने छान वाफलं जातं. तर सर्वच पिठाचे आपण इथे गोळे तयार करून घेतले. आता हे कुकरच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचे आणि कपड्याने हे कव्हर करून घ्यायचे. आता हा डबा कुकरमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर या कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. आता कुकरच्या तीन चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घेतला. वाफवलेलं पीठ आपण कुकरमधून बाहेर काढूया. तर बघा, मस्त असं हे पीठ आपलं वाफवलं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी वाफ निघते, पीठही छान वाफलं गेलंय. आता हे वाफवलेलं पीठ गरमागरमच आपल्याला एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पसरट ताटामध्ये काढून घेतल्यानंतर परत एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी आता एक स्मॅशर घेतलेला आहे आणि स्मॅशरच्या मदतीने हे पीठ आपल्याला स्मॅश करून घ्यायचंय. गरम असतानाच हे पीठ आपल्याला स्मॅश करायचंय. हे पीठ दोन ते तीन मिनिट स्मॅश केल्यानंतर थोडंसं थंड झालंय. आता हातानेच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पापड आपल्याला पीठ गरम असतानाच करायचे. पीठ जर थंड झालं तर पापड हे व्यवस्थित पसरले जात नाहीत. बघा आता पीठ हे मस्त असं मऊसर इथं मळलं गेलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला लिंबाच्या आकारा एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या आकाराचे लहान मोठे पापड हवे असतील त्या आकाराचे इथे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. इथे आता संपूर्ण पिठाचे एकसारखे असे आपण गोळे तयार करून घेतले. अशा प्रकारे गोळे एकदाच तयार करून घेतल्यामुळे पापड हे आपल्याला पटपट तयार करता येतात. यानंतर आता एक पापड यंत्र घेतलं, यावर खाली एक प्लास्टिकचं शीट ठेवलं आणि यानंतर यावर एक पिठाचा गोळा ठेवला. परत आता यावर एक प्लास्टिक शीट ठेवून प्रेस करत मस्त असा पापड आपण तयार करून घेतला. छान पातळ असा पापड इथे तयार झाला. याऐवजी तुम्ही लाटूनही हे पापड तयार करून घेऊ शकता. यानंतर मी एका प्लास्टिकच्या कागदावर अशा प्रकारे हा पापड टाकून घेतलेला आहे. याच पद्धतीने उरलेल्या सर्व पिठाचे पापड इथे आपण तयार करून घेतलेत. हे पापड मी घरातच फॅनखाली वाळवून घेतलेत आणि नंतर एक दोन तास उन्हामध्ये वाळवलेत, म्हणजे आपण हे वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. इथे आता पापड आपले वाळवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता काचेसारखे छान असे पापड आपले झालेले आहेत. तर इथे आपण एक दोन पापड तळून बघूया. तर बघा कढईसुद्धा अपुरी पडते एवढे हे पापड फुललेले आहेत आणि मस्त खुसखुशीत देखील झालेले आहेत. तर आजची ही तांदळाच्या खिशी पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.